आज बनवणार आहे मी आलू पालक मिक्स मस्त भाजी. तर इथं मी लसूण कट करून घेतला आहे बारीक खूप सारा, एक कांदा कट केला आहे, मसाला डब्बा घेतलेला त्यातले मसाले टाकायचे आहेत. आणि इथं पालक कट करून घेतला आहे स्वच्छ धुवून, आलू पण घेतलेला आहे. एकच आलू कट केलेला आहे, तो मोठा होता त्याच्यामुळे जास्त दिसतोय. आता इथं झालेली आहे आपली कढई गरम, एकदम गरम झालेले तेल, तर टाकून घेऊयात आपण पहिले त्याच्यात जिरे आणि आता लसूण टाकूयात आपण. लसूण लगेच मोहरी वगैरे टाकून घ्यायची आहे. कांदा पण टाकते ना, ते जास्त गरम झालेले आहे तेल. आता इथे हळद टाकून घेते मी आणि थोडंसं मीठ पण टाकते. तुम्ही इथं हिरवी मिरची किंवा लाल तिखट टाकू शकता. आता कांदा परतून घेतलेला आहे चांगला एकदम मस्त. त्याच्यामध्ये आता मी बटाटा टाकून तो पण आपल्याला परतून घ्यायचा आहे छान आणि एकदम लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लाल झाला की लगेच बटाटा पण टाकून आपण मस्त टाकून घेऊयात, मिक्स करूया. तर आता बटाटा पण छान परतला आहे. त्यामध्ये आता आपण बारीक कट केलेला पालक टाकून घेऊया. तर हा पालक मी गावाकडून घेऊन आले होते सई आणि शिजूला. तर आज मी पहिले टिफिनला बनवून देत आहे स्कूलमध्ये. तर इथं पालक मिक्स करून घेतलेला आहे. तर किती सारा पालक बघा टाकल्यानंतर थोडाच झालेला आहे. आणि सईशी फक्त टिफिनसाठी ही रेसिपी बनलेली आहे. त्यामध्ये आता मी टाकणार आहे इथं हिरवी मिरची पण टाकू शकता, पण मी लाल तिखट टाकून घेत आहे, जास्त तिखट नाही करत मी. भाजी झाली आहे मस्त आता रेडी आपली. टिफिन भरते सईशूचा. आणि इकडं आता म्हणजे चपाती पण झाली, शेवटची चपाती आहे. पण रेडी झाले. सिजूला काय एक चपाती आणि सईला एक आणि अर्धी दिली. तुला ते का आवडतं? मी तुझा खाऊ बनवलाय नाही तर तुला. हे बघा इथं मस्त तूप टाकून मस्त पिलूला खाऊ बनवलाय. पण पिलूला हेच खायचंय, बेसन पोळी. बेसन पोळी खातो तू? नाही. हे हे कुणी सांडवलं? हे कुणी सांडवलं? श्री श्री इकडे ये, ये ये. कसा पळतोय स्वतःचा खाऊ खायला. हां, आगाऊपणा ना.
मुझे भी कुछ
तिखट झाली ना?
नहीं.
<laughs> आणि माझं गोड बाळ ग, नुन्नूला पिल्लू माझा.
एक मिनट.
तुला कोणी दिदीनी पाणी भाजलं ना? असं शर्ट वल्ल केलं ना दिदीनी? तिखट झाली ना पोळी?
नहीं.
श्रीला म्हणते मी ग. अयो, किती छोट बाल आहे माझं. तुला दात पण नाही आले पिलू. तू कशी खाती बाबू? अयो, पल्लव आहे खाली. तिखट आहे राजा.
श्री, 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 पहली बार आया ना हमारे स्कूल में.
आडवा मोबाईल घे ना, आडवा आडवा मोबाईल घे. श्री, थोडं बोल अब्बू. तेजल, अब मेरे को मेरी स्कूटी पता नहीं कौन सी है.
ये.
घर पकड़.
हमारी स्कूटी, स्कूटी.
मैंने खाली अभ्यास करून देत नाही म्हणून वर चालली आणि हा वर पण चढतो. लय आगाऊपणा रे तुझ्या अंगात. हा, अयो, पडशील दीदी. अरे पडशील बाबू. दीदी वर गेली वर. तू का तिला खाली त्रास देतो?
चल चल चढ़ से गया. चल एक और पैर ऊपर.
नको शिकू त्याला बाळा, नको नको, तो लय आगाव आहे.
चढ़ एक और पैर.
तो कुठं चढतोय एकतर. सई त्याला खाली सोड, सई त्याला खाली सोड. खाली ठेव ना, खाली ठेव, फरशीवर ठेव बाळा. बघ तो वर कसा लगेच चढतो. खाली ठेव, इथंच ठेव बाबू.
कोणी चढ़ता?
कोने कोने में
खत्म हो गई. क्या घूर के देख रहे हैं?
ए बड़ी दीदी का लाडला.
नहीं गिरेगा, पकड़ के रखा है. रात को मेरे पेट पे आके सो गया था. दीदी, इतना झूठ भी मत बोलो.
हाँ, सो गया था.
मुझे खुद नहीं पता कि मैं शरारती.
आयो tummy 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 boy. तोंड पुसतो को बाई? आता ज्यूस पिलेलं तोंड खराब झालं माझ्या बाईचं.
उधर.
गार म्हणजे एकदम दिल्लीच पिशी झाली.
चला बाय.
बाय. काय होतं?
तुला नाही नेणार पप्पा. नको जाऊ, नको. ते बघा ना मग किती पटापटा.
बाय.
किची बिची काही नाही, त्याला यायचंय. जावा तुम्ही, त्याला बघते मी.
बाय.
जा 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 जा, तुम्ही जा. चला आपल्या घरात, आपण दोघं घरात. <laughs> मी काय करू? स्कूटी जाता येतं का तुम्हाला दोघांना? इतना गुस्सा अच्छा नहीं है. गंदी बात बाबू ना. दीदी ना 5 मिनिटं दीदी येणार. नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ. गेले आता, गेले. जाऊ जाऊ. हॅलो नाही, हॅलो नाही, गेले बाप्पा. हा.
अच्छे बच्चे रोते नहीं है ना? तू अच्छे बच्चे है मम्माच्या. आत्ता येणार पप्पा, 5च मिनिटात, 5 मिनिटात. तुझा घोडा घे. टबडक टबडक घोडा घोडा, टबडक टबडक घोडोबा, घोडवर बसले लाडोबा, लाडोबाची लाड. बस बस बस. अयो हो हो हो. तू कर ना, हो तू कर ना. ए स्टॉप बोल, स्टॉप. उय्या उय्या. बसतो बसतो का? तुला बसवतो मी. अय्यो वा वा. हा बसा इथे, पकड पकड. टबडक टबडक घोडोबा, घोडवर बसले लाडोबा, लाडोबाची लाड करते कोण मग? आता तर मम्मा करती लाड, मम्मा करती लाड. अयो अयो, पडशील. मी नाही पकडणार तुला. अयो. Clap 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 clap. ओ वा, ओ वा. उतर तू, उतर वर. तुला येतं का उतरता? हो, हो. हाय कर, हाय, टाटा कर, टाटा कर त्यांना, कर टाटा कर, टाटा. पडशील, मी पकडणार नाही तुला मग. टॅबडॅक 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 टॅब. हॅलो पाप्पा म्हण. हॅलो पप्पा, मी मी दिव्यम बोलतो म्हणा, दिव्यम. हां, तसं नाही बाबू, हे देख. हॅलो कर, hello hello hello. Mama's boy म्हणा. मी माझ्या मम्मीचा बॉय, मी छोटस बच्चा. ए सेजू दीदी, सेजू दीदी, सेजू दीदी, सेजू दीदी, सेजू दीदी तो मैं देख भी नहीं.
और तीन गए तो दो क्या करेंगे?
सई, ए सई.
स्कूलमधून घेऊन तिच्या घरी पोहोचवते पाहिजे.
हॅलो. Tata Tata Shri. ए सेजू दीदी, ए सेजू दीदी. सई जोरात नाही सेजू, धीरे बाळा. हे श्री, हॅलो हॅलो. ही बाप्पा, दिख दिख बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तू करतो ना बाप्पा कडायचे ना तुला. चला चल इकडे ये. हो, मी आले बाप्पाकडे. श्री, ए श्री, ये. डान्स करून दाखव, dance. Good morning baby, good morning.
Good morning.
बघ ना कसं चिपकलंय सकाळ सकाळ.
Good morning.
Good morning Didu.
Good morning.
आजा मेरे पास, आजा आजा.
जा दीदीकडे पण. अयो, नाही नाही नाही, केस सोड माझे, माझे केस सोडून दे.
नाही छोडणार.
किती शॉपते शॉपते माझे बबलू. चला उरकायचे. असेच इथं आम्ही शिकले पालुशे. आज पालुशा वेलीव काढला एकदम मुलं कसे चिपकले. आत्ताच उठलंय, आत्ता जस्ट.
तू तू ना ना यो ना यो लक.
ए गुंडाबाई, गुंडाबाई, काय खात तू? गुंडाबाई, गुंडाबाई, बिस्किट खात? गुंडाबाई, गुंडाबाई, सकाळ सकाळ.
वो दूसरा बिस्कुट का पूरा लेने को वहाँ. गुंडाबाई, गुंडाबाई, बिस्किट दे देना.
फरक.